C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
गावामध्ये अवैधरित्या अनेक वर्षांपासून दारू विक्री केली जात आहे. ती दारू बंद करण्यासाठी सुमारे दीडशे ते दोनशे महिला ग्रामपंचायतच्या समोर आणि अखेर गावाला निर्णय घ्यावा लागला की गावातील दारू बंद केली जाईल. तर दुधेभावी या गावात आजपासून पूर्णतः दारूबंदी केली आहे. कोणी दारू विकलेला आढळल्यास त्याच्यावर शासकीय, प्रशासकीय आणि ग्रामपंचायत यांनी असा निर्णय घेतला की पंचवीस हजार रुपये दंड आणि कायदेशीर कारवाई केली जाईल. बाहेरून गावातून पिऊन आला आणि गावात आढळला तर पाच हजार रुपये दंड आणि ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या वतीनं त्याची गाढवावरून धिंड काढली जाईल, असा इशारा या महिलांनी दिला. यावेळी कवठेमहांकाळ पंचायत समितीचे सभापती विकास हाके म्हणाले, आम्ही महिलांच्या पाठीशी सक्षम आहोत आणि गावातील दारूबंदीचा निर्णय योग्य आहे. त्यासाठी आम्ही सर्वजण त्याचबरोबर ग्रामपंचायत पाठीशी राहू. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठेमहांकाळ.
आज कवठेमहांकाळ तालुक्यातील दुधेभावी दुधेभावी या गावामध्ये एक ऐतिहासिक निर्णय घेतला गेला की महिला रस्त्यावर उतरल्या गेल्या, ग्रामपंचायतीपर्यंत पोचल्या गेल्या. या महिला कशासाठी गेल्या की गावामध्ये पूर्णपणे पूर्णतः दारूबंदी करण्यासाठी आज कमीत कमी दीडशे ते दोनशे महिला या दुधेभावी गावामध्ये आलेल्या आहेत. त्याच संदर्भात इथं आज सर्कल मॅडम आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मॅडम, दारूबंदीसाठी आज या महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत, यावर तुम्ही काय?
आज आज दुधेभावी या गावामध्ये महिलांच्या मागणीनुसार महिलांनी जो काही ठराव दिला त्यानुसार आज दारूबंदीचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. खरोखर हा निर्णय खूप चांगला आहे, अतिशय स्तुत्य असा उपक्रम आहे की आपल्या घरातील पुरुष जर व्यसनाच्या आहारी गेला तर गेला तर संसाराची कशी आपल्या वाताहत होते, यामध्ये बऱ्याच महिला सफर झालेल्या आहेत आणि ह्याच्यामुळेच त्यांनी हा क्रांतिकारी निर्णय घेण्या घेण्यात आला. इथून पुढे या गावामध्ये हळूहळू ग्रामस्थांच्या मागणीनुसार की हे जे व्यसनाचे म्हणजे आता आपण दारूबंदीचा निर्णय घेतला, याच्यानंतर ग्रामस्थांनी मागणी केल्यानुसार जे काही गुटखा, मावा ह्याचं जे काही व्यसन आहे हे देखील बंद करण्यात येईल आणि जे काही अवैध धंदे म्हणजे गावामध्ये होणार नाहीत यासाठी ग्रामस्थांच्या मागणीनुसार इथून पुढं हे देखील उपक्रम राबवण्यात येतील आणि गाव खऱ्या अर्थानं एक आदर्श गाव असं करण्यात येईल असा सर्व ग्रामस्थांनी ठराव घेतलेला आहे आणि हा निर्णय खरोखर खूप छान आहे. त्यामुळे सर्व ग्रामस्थांचं, सरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य आणि विशेष म्हणजे ज्या माता भगिनींमुळे हा निर्णय घेण्यात आला या सर्व माता भगिनींचं मी प्रशासनाच्या वतीनं खूप खूप अभिनंदन करते.
त्याचबरोबर आज कवठे महांकाळच्या पोलीस स्टेशनचे पोलीस आलेले आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. आपली पुढील कारवाई कशा पद्धतीने करत आहात?
आज दुधेभावी दुधेभावी गावामध्ये अ, आमच्या माता भगिनींनी जो निर्णय घेतलेला आहे, मला वाटतं महिलांनी हे खरंच अ, क्रांतिकारक पाऊल उचललेलं आहे. आणि यापुढे सुद्धा मला वाटतंय आजूबाजूच्या जे काही गावे आहेत, मौजा सोरोची असेल, घोरपडी असेल, डोलेवाडी असेल का इतर काय गावं असतील, त्यांनी पण असा ऐतिहासिक निर्णय घ्यावा आणि या गावाकडून एक आदर्श घ्यावा की जेणेकरून एक नारी शक्ती, प्रत्येक गावातील नारी ही तिने आपली शक्ती दाखवली पाहिजे. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे दुधेभावी गाव. आणि ह्यापुढं असेच त्यांनी चांगले चांगले उपक्रम राबवावे, चळवळी कराव्यात आणि ह्या व्यसना आणि ह्या व्यसनापासून आपल्या घरातील, कुटुंबातील आपले पती असतील, मुलं असतील यांना अलिप्त ठेवावं असे निर्णय घ्यावा. आणि एक महिलाच असं हे करू शकते आणि ज्या घरातली महिला असं काम करते ते घर खरंच सुंदर असते. मी त्यामुळे आमच्या महिला भगिनींना खरंच त्यांचा मनापासून आभार आहे आणि त्यांनी असंच पुढं कार्य चालवावं हे त्यांना मी अशी विनंती करतो.
त्याचबरोबर दारूचा मेन जो हिस्सा असतो तो असतो एक्साईज डिपार्टमेंट. एक्साईज डिपार्टमेंटचे जे अधिकारी आलेले आहेत यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत की आपण दारू संदर्भात कारवाई करत असता हमेशा तुमच्या कारवाई चालतात, तर गावामध्ये आज महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत, या संदर्भात तुम्ही काय सांगाल? दारूबंदी संदर्भात?
आज दुधेभावी ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला आहे ग्रामसभेमध्ये दारूबंदी होण्याच्या संदर्भात, मी एवढंच प्रशासनाच्या वतीने सांगतो की याच्यात कुठल्याही प्रकारची तुम्हाला अडचण येणार नाही. शंभर टक्के राज्य उत्पादन शुल्क विभाग हा तुमच्या पाठीशी राहील आणि यशस्वीपणे तुमची घेतलेला निर्णय यशस्वी करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी आहे.
त्याचबरोबर आज या गावामध्ये काही महिला आहेत, महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत, काही महिलांची आपण मुलाखत घेणार आहोत. कोण पा-, पा-, राजाकाताई पाटील यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. अ, या संदर्भात आपण, अ, अ, मुलाखत घेणार आहोत.
बोला तुम्ही. तुम्ही बोला. नाही, नुसतं एक शब्द बोल, एक शब्द. त्या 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 आजीच घ्या.
अ, नेमकं आजीकडे कॅमेरा फिरवा, आजीकडे कॅमेरा फिरवा.
आजी, हा, आजी, आजीकडे कॅमेरा फिरवा.
तर आजी येतोय का? मग याच्यावर काय करायचं प्याल्यावर? नक्की सांगणार का तुम्ही? सांगणारा? आणि कोण, अ, तुम्ही काय म्हणताय? तुमचं म्हणणं काय आहे?
हा, रुपाली ताई बोला.
काय उठून बोला, उठून बोला, उठून बोला. हा
माझं म्हणणं आहे, गावातील पूर्ण दारूबंदी झाली पाहिजे, मावाबंदी झाली पाहिजे. सगळ्याला माझं म- मनापासून हे आभारी आहे मी सगळे.
बरं, या का ह्या दारूबंदीसाठी जे अर्ज दिले गेले, अ, अ, राजाकाताई पाटील आहेत, यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. पाटीलताई, तुम्ही काय सांगाल की, अ, दारूबंदीसाठी काय करायचं पुढील आणि पुढं काय?
गावात दारू बंद झाले पाहिजे. इथून पुढं इथून पुढं दारू नाही पाहिजे गावात. दारू जे पिल त्याचं मी नाव सांगतो.
आणि तुमचा लोकच घेऊन आला तर
त्याला पण मिस झाली ना नक्की.
नक्की या वयोवृद्ध लोक आहेत, यांच्याकडे आपण जाणार आहोत की दारूबंदीसाठी काय आपल्यासोबत काही महिला आहेत आणि या महिला रस्त्यावरती उतरलेल्या आहेत. मावशी काय सांगाल तुम्ही? बोला की. काय सांगाल? आजी लोक दारू पितो का कोण? हसू नका, सांगा. मग काय सांगाल तुम्ही, पुढे काय कराल? बॅग घालायचं का आत टाकायचं? आज माझ्या तरुण माता भगिनी आहेत, त्यांच्याशी पण आपण बातचीत करणार आहोत. काय साहेब तुम्ही काय सांगाल? सरपंचाचं वाटोळं होतंय, काय सांगाल? कशाला पिऊन आल्यानंतर? हा हा मला वाटलं पिऊन आल्याच्या नंतर. परिस्थितीत पाहता आता आपण पाठीमागे येतोय. पाठीमागच्या पण काय महिलांना विचारतोय. ताई साहेब काय सांगाल? हो काय सांगाल दारू पिऊन आल्यावर?
ए विशाल, जरा हा जरा सांग तर जरा पटकन.
का दारू पिऊन आल्यानंतर घरात कोंडून घालणार? अजून काय सांगतो? काय महिला आहेत पाठीमागे या, कॅमेरा इकडे येऊ द्या. मला सांगा, महिला रस्त्यावरती दारू पिऊन आल्याच्या नंतर काय सांगाल हो ताई साहेब? बोला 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 बोला. काय पाहिजे दारू पिण्यासाठी? हा पिवणे म्हणून. मग तुम्ही काय कराल? कोण बोलणार? मनीषा ताई तुम्ही उठून बोला, जरा उठून बोला आणि जरा जोरात बोला. कॅमेरा इकडे घ्या. सासरे असतील दारू पिऊन येऊन त्रास करतात, त्यावर तुम्ही काय सांगाल? कडक बोला.
माझ्या घरामध्ये तर कोण आता सध्या दारू पित नाही, पण आपल्या गावातली शंभर टक्के दारूची दारूबंदी झाली पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती.
दारू पिण्यासाठी सांगणार काय? पित नाही तर करू नका.
नाही नाही, दारू अ, बंदी झाली पाहिजे अशी माझी कळकळीची विनंती.
हा मला वाटलं पित नाही तर पिण्यासाठी सांगणार.
नाही नाही, अजिबात नाही.
तुम्ही काय सांगाल मावशी?
हा, उठा उठा उठा, ए उठा उठा उठा, उठून बोलायचं.
कुठं कुठं सांगा, काय कराल दारूबंदीसाठी?
नाही, दारू पिणाऱ्यांना ही शिक्षा झालीच पाहिजे.
नक्की?
कारण आपल्या गावात कसं झालंय, जसं डॉक्टरांचा मुलगा डॉक्टर होतोय, पोलिसाचा मुलगा पोलीस होतोय, वकिलाचा मुलगा वकील होतोय, तशी परंपरा चालली की दारुड्याचा मुलगा हे दारुड्याच होतोय.
हा हा नक्की.
पण ते बदलायला पाहिजे सगळ्यांनी.
आता मला सांगा, तुमच्या घरात पेतात का नाही?
नाही, माझा मालक नाही, माझ्या मालकाला मी पाया पडले तरी पण पित नाही. प्या म्हणून पडले नाही, प्यायला सांगितलं तरी पित नाही, ती मला गॅरंटी आहे.
प्यायला सांगता काय? त्यासाठी आपल्यासोबत आता पोलीस पाटील आहेत. गावात दारू पिऊन व्यक्ती आला तर तुम्ही काय कराल?
त्याच्यावर कारवाई करायची, जे कारवाई करण्यात कारवाई करायची.
आणि दारू विकली तर
मग त्यावर आहे पंचवीस हजार वगैरे.
तरी कुठं कळवणार?
ग्रामपंचायत पोलीस स्टेशनला वेळोवेळी कळवतो.
का सध्या तुम्हीच देणार? नक्की सांगा.
एकंदरीत पाहता गावामधील सर्व माहिती आपण जाणून घेतलेली आहे, महिलांच्याकडून जाणून घेतलेलं आहे. एकंदरीत पाहता महिला रस्त्यावरती उतरलेल्या उतरलेल्या आहेत. त्याचबरोबर प्रशासन आहे, गावचे अ, द- नेतृत्व म्हणजे सभापती साहेब आहेत. आता आपण सभापतींची लास्टची बाईट घेतोय. सभापती साहेब, आपण कशा पद्धतीने कारवाई करण्याचे आवाहन कराल?
नाही, आज गावामध्ये ज्या रणरागिणी माता भगिनी आहेत त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन जो निर्णय घेतला आणि ग्रामपंचायतला अर्ज दिला, ग्रामपंचायतीनं त्या अर्जावरती विचार करून आज ग्रामसभा लावलेली आहे. मोठ्या संख्येनं आज माता भगिनी उभा राह उप- अ, उपस्थित राहिलेले आहेत. तसेच अ, जे अ, शासनाचे अधिकारी, सर्कल मॅडम असू द्या, एक्साईज डिपार्टमेंट असू द्या, पोलीस स्टेशन असू द्या, त्या सगळं सर्व डिपार्टमेंट ज्या दारूबंदीच्या विषयावरती सर्व डिपार्टमेंट आज इथं उपस्थित आहे. आज गावच्या वतीनं, गावचा एक नागरिक या वतीनं गावाला विनंती आहे आणि प्रशासनाला विनंती आहे, गाव नक्की चांगलं आहे. आज बापूंच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ पस्तीस ते चाळीस वर्ष झालं गाव गुन्ह्या गोविंदांना नांदतंय. आज गावामध्ये मोठ्या जेवढं काय म्हणजे आमचं गाव म्हणजे अ, सांगली जिल्ह्याचं टोक, आमच्या गावाला एका बाजूला शिव लागते सोलापूर जिल्ह्याची. आज जिल्ह्याच्या टोकावर असणारं गाव, त्या गावाची ओळख सांगली जिल्ह्यामध्ये एक वेगळ्या आशेनं आणि अपेक्षेनं आहे. आज दुधेभावी म्हणलं का जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातला माणूस हा दुधेभावीची ओळख निर्माण झालेली आहे. आदरणीय बापूंच्या माध्यमातून, बापू आज आपल्यात नाहीत, बापूच्या पश्चात जेवढं काय गावासाठी चांगला निर्णय घेता येईल आणि चांगलं करता येईल, त्यांच्या विचाराचा वारसा आम्ही सर्व गाव मिळून पुढे घेऊन जाणार आहे. भविष्य काळामध्ये विरोधकांनाही माझं आव्हान आहे राहील, चांगल्याला चांगलं म्हणा, वाईटाला वाईट म्हणा, चांगल्या गोष्टीसाठी सहभाग घ्या. जर नाही सहभाग घेता घेता येत असेल तर घरात तर गपचीप बसा. मॅडम, आज गावातल्या काही मंडळींना सकाळी हा हा आज.
नमस्कार, मी Chandrakant Kharat, C K Marathi news, Kavathe Mahankal, Sangli.